शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी खातेदारांनी EKYC करणे आवश्यक आहे, असे आवाहन कृषी विभागामार्फत केले आहे. तसेच या योजनेचा कोणाला लाभ देण्यात येणार आहे, तसेच अर्थसहाय्य तुम्हाला बँक खात्यात कसे जमा करण्यात येणार आहे, तसेच EKYC कशा पद्धतीने करण्यात येणार आहे, या पद्धतीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण माहिती आपण देत असतो. नमस्कार मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी खातेदारांनी EKYC करणे आवश्यक आहे, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ कोणाला देण्यात येणार आहे त्याबद्दल आपण माहिती पाहूया. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरील नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या 7/12 उतार्यावर कापूस सोयाबीनची नोंद आहे व वनपट्टा धारण शेतकरी ज्या गावातील भूमी अभिलेखन संगणकीकरण झाले नाही अशा गावातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हा लाभ देण्यात येणार आहे. तसेच आता हे अर्थसहाय्य तुम्हाला बँक खात्यात कसे जमा करण्यात येणार आहे ते आपण पाहूया. हे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. यासाठी सर्वसाधारण 96 लाख खातेधारकांपैकी 68 लाख खातेधारकांनी आपले आधार संमती दिली आहे. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत 46.68 लाख आधार क्रमांक जुळले आहेत. यांचे EKYC करण्याची आवश्यकता नाही. मात्र या व्यतिरिक्त 21.38 लाख खातेधारक यांनी त्यांचे आधार EKYC करणे आवश्यक आहे. यापैकी 2.30 लाख खातेधारक यांनी 25 सप्टेंबर 2024 अखेर EKYC पूर्ण केले आहे. मात्र या व्यतिरिक्त शिल्लक 19 लाख खातेधारक यांच्याकरिता या पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
तर EKYC कशा पद्धतीने करता येईल ते आपण पाहूया. ज्या शेतकऱ्यांचे EKYC करायचे आहे त्यांची यादी गावात प्रदर्शित करण्यात आलेली आहे. यासाठी शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. त्यानंतर कृषी सहाय्यक त्यांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदारांच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांक येणाऱ्या OTPच्या माध्यमातून EKYC करतील. तसेच शेतकरी स्वतःसुद्धा या पोर्टलवर जाऊन OTPच्या माध्यमातून किंवा बायोमॅट्रिक माध्यमातून सेवा सुविधा केंद्रात जाऊन सुद्धा EKYC करू शकतात. याकरिता पोर्टलच्या माध्यमातून मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकावा. नंतर मोबाईलवर प्राप्त OTP किंवा CSC केंद्रातील बायोमेट्रिक मशीनच्या माध्यमातून ते EKYC पूर्ण करू शकतात. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ EKYC करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशाच माहिती तुम्हाला लगेच मिळत राहतील. धन्यवाद.